आज लातूरला गेलो होतो. तेथे नांदेड नाका येथे जी पोलीस चौकी आहे आणि जो चौक आहे त्या चौकामध्ये ॲक्सिडंट झाला होता. आठ ते दहा टायरी ही गाडी यांनी एक गाडीवरती एक माणूस आणि एक स्त्री दोघंजण जात होते. बाबळगाव रोडवरून ते लातूरच्या दिशेने विवेकानंद चौकच्या दिशेने जात होते आणि तिकडून भरधाव येणाऱ्या या वाहनाने त्याला उडवलं आणि अक्षरशः आठ ते दहा पंधरा फूट त्यांना खेचत पुढे नेलं. हे दोघेही माणूस आणि एक बाई वाहनाच्या खाली अडकले होते आणि दोघेही बेशुद्ध अवस्थेत होते. त्यानंतर एवढी पब्लिक जमा झाली आणि अक्षरशः पोलिसांना या पब्लिकला दूर करण्यासाठी थोडंसं आक्रमक व्हावं लागलं, पण ही पब्लिक हटता हटत नव्हती. आणि अशा प्रकारे एक मोठा ॲक्सिडेंट लातूरमध्ये झालेला आहे. दोन्हीही पुरुष आणि स्त्री या दोघांनाही ॲम्ब्युलन्सने तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आलं. अवघ्या काही सेकंदाच्या आत तेथे ॲम्ब्युलन्स आली. सुरुवातीला त्या महिलेला एका ऑटोमध्ये ठेवण्यात आलं आणि पुरुषाला बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू होते. त्यानंतर पोलिसाचं पथक तिथं आलं आणि पोलिसांनी थोडासा जमाव बाजूला करून तो गर्दी हटवण्याचा प्रयत्न केला. लोक बघा कशी पळतायत. लोकांना पण समजतच नाही. खूपच जवळ बघण्यासाठी लोक गर्दी करत होते. थोड्या थोड्या वेळानं ॲम्ब्युलन्स आली आणि दोघांनाही त्यामध्ये घालून दवाखान्यात नेण्यात आलं. आता अद्याप तरी न्यूज आलेली नाही. त्यांची प्रकृती खूपच गंभीर वाटत होती. ह्या ऑटोमध्ये एक महिला आहे, ती जखमी झालेली, खाली पडलेली आहे, सीटवरून खाली पडलेली आहे. त्यानंतर दोन पुरुषांनी तिला उचलून गादीवरती ठेवलं आणि तितक्यात थोड्या वेळाने ॲम्ब्युलन्स पण आलेली आहे तिथे. तिकडून आता ॲम्ब्युलन्स आलेली आहे आणि ॲम्ब्युलन्समध्ये त्या दोघांनाही घालण्यासाठी पोलीस आणि तिथले काही लोकांची मदत घेऊन, पब्लिक ऐकता ऐकत नव्हती. पोलिसांना खूप वेळेस या पब्लिकला लांब करण्यासाठी थोडंसं पब्लिकला ताणावं लागलं.
तर भरधाव वेगाने वाहनं चालवत आहात मित्रांनो, सगळ्यांनी आपल्या आपल्या प्रकृतीची काळजी घ्या. आपण जेव्हा कुठेही जायला निघतो तेव्हा आपल्या घरी कोणतरी वाट पाहत असतं, आपला परिवार, आपले लेकरं बाळे, आई वडील वाट पाहत असतात. ॲम्ब्युलन्स आली तात्काळ आणि त्या दोघांनाही तेथे घालून नेण्यात आलं. तर हा हायवे झालेले आहेत, भारी एकाहून चढ एक रोड झालेले आहेत. लोक वेगानं जात आहेत, त्यामुळे अशा प्रकारचे वारंवार ॲक्सिडेंट पाहायला मिळत आहेत. सगळ्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. जास्ती जवळ जाऊन मी तिथं दाखवलं नाही, कारण मला पण बघू वाटत नव्हतं आणि म्हणून मी काही जास्ती शूटिंग केली नाही आणि दाखवायची इच्छा पण नव्हती. लांबूनच फक्त एक अलर्ट करण्यासाठी. पब्लिकला कसं ताणतायत बघा पोलीस, पब्लिक ऐकायलाच तयार नाही.
काय गरज आहे जवळ जायची अर्जंट?